पुण्याचा कुख्यात गुंड निलेश घायवळच्या सख्ख्या भावाला म्हणजेच गुंड सचिन घायवळला शस्त्र परवाना मंजूर केलेल्या योगेश कदमांना आता हे सगळं प्रकरण भारी पडणार असल्याचं दिसतंय. कारण एकनाथ शिंदे योगेश कदमांवर प्रचंड नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. डान्स बार सारख्या प्रकरणामध्ये कदमांना पाठीशी घालणारे शिंदे या घायवळ प्रकरणाने मात्र प्रचंड अस्वस्थ असल्याचं दिसतंय. आता हे कशाच्या आधारावर? तर या सगळ्या प्रकरणानंतर शिंदेंच्या भेटीसाठी गेलेल्या योगेश कदमांना शिंदेंनी तब्बल दोन तास बाहेर ताटकळत ठेवलंय आणि याचवरून आता शिंदे कदमांवर नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. शिंदेंच्या नाराजीचा कदमांना कसा प्रत्यय आलाय आणि नेमकं काय काय घडलंय सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्र. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. घायवळ शस्त्र परवाना प्रकरणाने योगेश कदमांचे राजकीय ग्रह फिरवल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून कदमा कदमांवर विरोधकांकडून या सगळ्या प्रकरणी टीकेची झोड उठतेच आहे. मात्र आता खुद्द एकनाथ शिंदेही योगेश कदमांना फैलावर घेण्याची शक्यता आहे. रामदास कदमांचा बचाव आता अपुरा पडतोय आणि योगेश कदमांची कधी नव्हे इतकी कोंडी झालेली आहे. अशातच योगेश कदमांवर त्यांचे पक्षश्रेष्ठी म्हणजे एकनाथ शिंदे हे सुद्धा प्रचंड नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. या नाराजीमुळे योगेश कदमांना आज म्हणजे शुक्रवारी तब्बल दोन तास एकनाथ शिंदेंच्या बंगल्यावर ताटकळत बसण्याची वेळ आली. एबीपी माझा या मराठी वृत्तवाहिनीच्या सूत्रांच्या हवाल्यानुसार आलेली जी माहिती आहे ती मी आता तुम्हाला सांगते. गृहराज्यमंत्री योगेश कदम हे शुक्रवारी सकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटायला दक्षिण मुंबईतील त्यांच्या मुक्तागिरी या बंगल्यावर गेले होते. मात्र गेल्या दोन तासांपासून योगेश कदम या ठिकाणी ताटकळत बसल्याचं पाहायला मिळालं. आता मी बातमी देते तोपर्यंत एकनाथ शिंदे हे अद्यापही आपल्या बंगला बंगल्यातील खालच्या दालनात आलेले नाहीत आणि त्यामुळे योगेश कदम हे खालच्या दालनातील खुर्चीवर बसूनच आहेत दोन तासांपासून. योगेश कदम हे गृह खात्याचे राज्यमंत्री असूनही त्यांच्यावर एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी असं ताटकळत बसण्याची वेळ आली आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये अर्थातच चर्चांना उधाण आलंय. पुणे पोलिसांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना देऊ नये असा अहवाल दिला होता, तरीही योगेश कदमांनी त्यांच्या अधिकारामध्ये सचिन घायवळ हे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांना दररोज मोठ्या रोख रकमेचा व्यवहार करावा लागतो असं सांगत हा शस्त्र परवाना मंजूर केला होता. मात्र सचिन घायवळ हा कुख्यात गुंड निलेश चा सख्खा भाऊ आहे, शिवाय तो स्वतःही गुंड आहे अशी माहिती मिळते आणि त्यामुळे विरोधकांनी या सगळ्या मुद्द्यावरून योगेश कदमांवर प्रचंड टीकेची झोड उठवली. या टीकेचा प्रतिवाद करताना योगेश कदमांना नाकी नऊ आली आहेत आता आणि न्यायालयानं सचिन घायवळला दोषमुक्त केलं होतं, त्यामुळे मी सबकॉन्शियस माइंडनं शस्त्र परवाना मंजूर करण्याचा जो काही निर्णय घेतला असं वक्तव्य योगेश कदमांनी केलंय. त्यांचं हे वक्तव्य, त्यांचं हे स्पष्टीकरण हे तितकंसं काही या या सगळ्या घटनेच्या गांभीर्याला लक्षात घेता तितकंच काही पुरेसं वाटत नाही. यापेक्षा काही अधिक स्पष्टीकरण किंवा कारण मीमांसा ही योगेश कदमांना करता आलेली नाही आहे आणि त्यामुळे ते अडचणीत आहेत. त्यांचे वडील रामदास कदम यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या मुलाला वाचवण्यासाठी प्रचंड आक्रमक शैलीमध्ये पत्रकार परिषद घेऊन सगळं सगळी जी काही सारवासारव आहे किंवा जे काही सांगायचं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र ते सुद्धा आणखी एका प्रकरणामध्ये मध्ये अडकलेले आहे, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या निधनाविषयी दसरा मेळाव्यामध्ये त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्यामुळे सध्या ते प्रचंड अडचणीत आहेत. त्याच्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांच्या पत्नीच्या संदर्भातला एक वाद बाहेर काढला आणि त्यामुळे एकंदरच कदम विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असं चित्र असताना आता योगेश कदम हे पुन्हा एकदा अडचणीत आहेत. एकंदरच रामदास कदमांचा सगळा बचाव तोकडा पडतोय आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेकडे गेलेल्या योगेश कदमांना आता भ्रमनिरासाला सामोरं जावं लागतंय. आणखी एक महत्त्वाची आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे ती सुद्धा ऐका. गेले काही दिवस मोदींच्या दौऱ्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस हे एकत्रच होते आणि यावेळी राज्यात गाजणाऱ्या योगेश कदमांच्या घायवळ प्रकरणाची निश्चितच चर्चा झाली असेल. एकंदरच अजितदादा आणि फडणवीसांची या प्रकरणाची भूमिका जर आपण पाहिली तर कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही अशी कठोर भूमिका या दोन्ही नेत्यांनी घेतलेली आहे आणि त्यावेळीच्या चर्चेमध्ये सुद्धा याचा पुनरुच्चार झालेला असेल. त्यामुळे तिथे एकत्र उपस्थित असताना योगेश कदमांच्या या प्रकरणामुळे शिंदेंवर नामुष्कीची वेळ आल्याची सुद्धा शक्यता आहे. तिथलं एकंदर जे काही वातावरण किंवा चर्चा होती त्याचाही परिणाम म्हणून का होईना पण शिंदेंच्या या नाराजीमध्ये भर पडली असावी असंही म्हटलं जाते. योगेश कदम आणि रामदास कदमांच्या नवनवीन प्रकरणं आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे शिवसेनेची प्रतिमा मलिन होत असल्याचं सुद्धा एक सूर उमटतोय. कुख्यात गुंड असलेल्या एखाद्या व्यक्तीला हा मुद्दा, हा जो काही एखाद्या व्यक्तीला शस्त्राचा परवाना देणं हा जो काही मुद्दा आहे तो शिवसेनेसाठी अवघड जागेचं दुखणं झालंय. त्याबद्दल फार स्पष्टीकरणही देता येत नाही आणि पाठीशीही घालता येत नाही. आधीच्या प्रकरणामध्ये शिंदेंनी योगेश कदमांची बरीच पाठराखण केली, बरीच कशाला अगदी जाहीरपणे पाठराखण केली, पण आत्ता मात्र शिंदे हे योगेश कदमांवर नाराज दिसतात आणि त्यामुळे आता कदमांचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होतोय. एकनाथ शिंदे आणि योगेश कदमांच्या आजच्या या प्रत्यक्ष भेटीमध्ये आता दोन तास तर ते तटकलेले आहेतच, मात्र त्यानंतर जी काही भेट होईल शिंदेसोबतची त्या भेटीमध्ये नेमकं काय नेमकी काय चर्चा होते, नेमकं काय बोललं जातं याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. आधीच्या प्रकरणाप्रमाणेच शिंदे पुन्हा एकदा आपल्या या मंत्र्याला योगेश कदमांना वाचवणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स, सगळ्या बातम्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. या संदर्भातलं तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.